हाय, नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर भरपूर दिवसांनी शर्यती पाहण्याची व्हिडिओ तुम्हाला आल्या नसतील, पण आज नांदगाव बंदरात शर्यती पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, ही पब्लिक अजून आलेली नाही, तुम्हाला दिसत आहे. आत्ता सुरुवात आहे, मी जरा लवकरच आलेलो आहे, कारण कोणकोणते बैल आले ते आपण बघू. मित्रांनो, व्हिडिओ आपली शेवटपर्यंत बघत राहा, कारण का भरपूर दिवसांनी व्हिडिओ पडत आहे ही बैलगाडीची शर्यत. एकदम भारी व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. आज प्रत्येक तुम्हाला बैल तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि कोणाचे नंबर आले क्वार्टर फायनलला, खटारा गाडी, घोडागाडी, ते सर्व तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर तुमचा जास्त वेळ घेत नाही, तर जाऊया. मंग्या, हा मंग्या आलेला आहे सोबत. तर आता थोड्या त्याला तुम्हाला ओळख करून दाखवते, बैलांची नावं मंग्या परफेक्ट तुम्हाला सांगणार आहे. तर जाऊयात पुढे आणि कोणकोणते बैल आले ते बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायची अगोदर आपण आराध्य दैवत यांना भेटू, यांची भेट घेऊ. गणपती आहेत, शिवाजी महाराज आहेत आणि यांच्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. तर ही सर्व बक्षीस आहेत. हे बघा, प्रथम क्रमांक फायनलची बक्षीस आहे ती, फायनल, सेमीफायनल, क्वार्टर फायनल आणि इकडे पण बक्षीस आहे, तुम्हाला दिसत आहे. सायकली आहेत. मित्रांनो, ही काशीची गाडी आहे, बघा कशी बैल आहेत. मित्रांनो, ही नांदगावची गाडी आहे, आपल्या नांदगावमधली निदार कापसे यांची गाडी आहे. बघा मित्रांनो, ही गाडी आहे. दादा, कोणाची गाडी आहे? हां, रामदेव वने.
रामजी वने.
कुठली गावची? काकल काजूवाडी. मित्रांनो, काजूवाडीची गाडी आहे ही, बघा नंबरातली गाडी आहे ही. मित्रांनो, अमित खेडेकरांची गाडी आहे ही, चिकणीची. बघा तुम्हाला दिसत आहेत बैल. बघा मित्रांनो, ही आमची फेंगडूनपैकी खटारा गाडी आहे, तुम्हाला दिसत आहे, एक नंबर बैल. ही बघा मित्रांनो, ही बैलगाडी. काका, कुठली गाडी आहे? महादेव खारची गाडी आहे. कितव्या गटात आहे? तिसऱ्या गटात आहे मित्रांनो. बघा, बैल चॉकलेटी कलरचे आहेत.
हा घेऊन टाका मशीन तुम्हाला बैलगाडी पहिला हाकला.
मित्रांनो, हे बैल बघा,
काशी धरून गाडी आली. आपला मित्र बघता इकडे समोर.
प्रशांतची आमची वालवटची गाडी आहे.
आता बंदरात गाड्या भरपूर बघताय, बैलगाड्या भरपूर आल्या, अजून येतील बैलगाड्या, चालू पण होतील लवकरच.
बघा मित्रांनो, हा घोडा आलेला आहे.
या कुठून आले? मुरुड.
आता मुरुडवरून आलेला आहे घोडा.
काय घोड्याचं नाव?
शेरू आहे मित्रांनो. बघा, शेरू नाव आहे घोड्याचा. काय भारी घोडा आहे बघा, कसं टाचान उड्या मारते बघा. बघा किती गरम घोडा आहे हा. बघा मित्रांनो, घोडा बघा. काय नाव आहे घोड्याचं? नाव काय? सोन्या नाव आहे मित्रांनो. कुठून आलाय? शेकाचे गाव. बघा घोडा बघा, काय भारी आहे.
भारी आहे, डेंजर घोडा आहे, जवळ पण नाही जाऊ शकत आपण, तो उडवून आपल्याला.
हा मित्रांनो, हा बघा घोडा, ब्लॅक कलरचा घोडा बघा किती गरम आहे.
आता कुठून आले?
बघा, अलिबागवरून घोडा आलेला आहे.
काय घोड्याचं नाव?
राजा आहे. बघा मित्रांनो, बघा किती गरम घोडा आहे, जवळ जाऊच शकत नाही मित्रांनो, दोघे दोघे पकडायला लागतात. मित्रांनो, थलवरून आलेला आहे घोडा. बघा घोड्याचा रुबाब बघा मित्रांनो, कलर बघा घोड्याचा, व्हाईट अँड चॉकलेटी. काय भारी घोडा आहे मित्रांनो. मित्रांनो, घोडा बघा, आवरत नाही मित्रांनो दोघांना पण. कलर बघा कसं लात वगैरे मारते बघा. मला वाटते नंबर येणारच. ही बघा मित्रांनो, ही आमच्या गावची गाडी आहे घरतांपैकी. सार्थक आहे. सार्थक, काय बोलते आज गाडी भारी आहे बघा मित्रांनो. वाटते किती गाड्यात बोललास? दुसऱ्या गाड्यात आहे मित्रांनो. बैलाची नाव सांग.
फुले आणि सोन्या.
हा बघा, हा फुले आणि हा सोने आहे मित्रांनो. Thank you Sarthak. बघा मित्रांनो, हे डेंजर बैल असतात, ते सोडून आणायला लागतात खाली बांद्रात. गाडी झुपून आली तर ते खेचतात गाडी. हे बघा, खांद्यावर गाडी घेऊन येतात. हे बघा बैल कसे हातात सोडून येते, एकदम भरपूर स्पीड असल्यामुळे बैल आवरत नाही. हे बघा, गाडी हातात घेऊन आलेत, घेऊन चालले दोघे जण. दिसतात तुम्हाला. आता कुठून आले आपला घोडा? काशीद. काशीदमधून. काय नाव?
केदार मारवडे.
केदारचा घोडा आहे बघा मित्रांनो. हा आपला फेमस घोडा आहे हा. काय नाव घोड्याचा?
शंभू.
शंभू. तर हा कुठून आलाय?
नील बिरवाटकर, काशीद.
निर्विकर काशीदचा आपण घोडा आहे. काय नाव आहे?
मथुर.
मथुर नाव आहे बघा मित्रांनो. मित्रांनो, हे बघा, आज गुलालात गाडी असली, सतत हॅट्रिक मारले. लाडबाई आहे दिसत आहे, एक नंबर आलेला आहे. आणि बघा, ही त्यांचीच गाडी आहे मित्रांनो, 2 नंबर सुद्धा आलेली आहे. अमित नाईकच ही तुम्हाला दिसत आहे 2 नंबर.
त्याला पकड. नको नको, थांब, मी याला धरतोय.
नमस्कार मित्रांनो, बघा ही गाडी आपली. समीर, कुठल्या गाठात होती गाडी?
ही प्री क्वार्टरला होती.
प्री क्वार्टर आले. कितवा नंबर लागला?
हिचा तिसरा लागलेला आहे.
तिसरा नंबर लागलेला. मित्रांनो, गाडी आपली गुलालातच आहे काय?
हो, सतत कायम गुलाल, कायम गुलाल.
Thank
यात आमच्या 17 शर्यती झालेल्या आहेत.
हां,
17 शर्यतीत आम्हाला सतत गुलाल आहे.
thank. चांगली गाडी पलते म्हणजे चांगले.
17 गुलाल आहे.
कॉंग्रॅच्युलेशन की congratulation Sameer.
Thank you, thank you, thank you.
तर मित्रांनो, ही बघा गाडी. काय नाव काय बघा गाडीचं मालकाचं?
शाब्या.
हां, अरे स्वप्नील दिवेकर.
शाब्या स्वप्नील दिवेकर.
माझ्या मित्रांनो बघा, फायनलला गाडी आहे. फायनलला किती नंबर लागली?
3 नंबर.
तिसरी गाडी आलेली आहे फायनलला मित्रांनो. बघा, काय बैलाचं नाव काय?
हा बघा छब्या आणि अशा बघा. अरे मित्रांनो, आणि ड्रायव्हर आपले स्वतः दादा, अभियंता दादा आहे. Thank you दादा, thank you दादा.
साईडला धरला.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आमची सेमी फायनलला किती नंबर लागली आहे?
2 नंबर.
2 नंबर लागलेली आहे. 1 नंबर भाऊ गुलालात गाडी आहे का आपली?
बोलायला
बघा सतत गुलाल. किती फायनल आहे ही सेमी? दुसरी नंबरचं, दुसरी फायनल आहे मित्रांनो.
ही सेमी दुसरी आहे.
बघा बैल बघा, एकदम भारी बैल आहेत. Thank you.
हा छब्या आणि हा
हो, बैलांची नावं सांगा.
हा छब्या आणि हा वशा.
हां, हा बघा छब्या आणि अशा आमच्या साईचे खास आवडता बैल आहे छब्या.
चेअरमॅन वशा, चेअरमॅन चेअरमॅन वशा, चेअरमॅन छब्या, एकच मालकाचे दोन्ही पहिले.
हां, श्री छब्या बघा बघा मित्रांनो, भारी. मित्रांनो हा बघा पहिल्या नंबरचा घोडा आलेला आहे, पहिला नंबर मित्रांनो याचा
पहिला नंबर आहे.
1 नंबरचा घोडा आहे.
कुठून आले दादा?
खलवरून आलेला घोडा तुम्हाला मगाशीच दाखवला, त्याचा नंबर आलाय 1 नंबर. हे बघा मित्रांनो 3 नंबर आलेला आहे या घोड्याचा, मगाशी तुम्हाला दाखवलाच हा घोडा. हे बघा तिसरा नंबर आहे.
Thank you,
तर चला मित्रांनो, आता शर्यती सर्व संपन्न झालेले, सर्व बक्षीस वगैरे सर्व देऊन झालेले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो व्हिडिओ आवडते असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आज ही व्हिडिओ मी एक वेगळी व्हिडिओ बनवलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघितलीच असाल. तर चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये.